कसं काय भाव बहिणींना तर व्हिडिओ काही दिवसभर बनवणं होत नाही त्यामुळे म्हटलं चला वेळात वेळ काढून आताच एक छोटासा एक व्हिडिओ बनवते तर कसं होतं की व्हिडिओसाठी वेळ मिळत नाही कारण की पहिले मी भरपूर शॉर्ट व्हिडिओ टाकायचे ब्लॉगला पण व्हिडिओ असायचे माझे रोज डेली आणि पहिला वेळ म्हणजे थोडासा फार काय मिळायचा पण आता एवढं जीवन म्हणजे व्यस्त आहे खरंच कारण की या औषधांमुळे एवढे कॉल आणि एवढे मेसेज येतात प्रत्येकासोबत दिवसभर एवढं बोलावं लागतं की वेळ म्हणजे कसलाच मिळत नाही वेळेवेळे जीवन सुद्धा मिळत नाही तर काय होतं की व्हिडिओ पण काढणं म्हणजे गरजेचं आहे कारण आपण पहिल्यापासून व्हिडिओ बनवतो पहिल्यापासून आपण व्हिडिओ टाकत होतो तर आता प्रत्येकाला वाटतं की व्हिडिओ टाकला पाहिजे प्रत्येकानं व्हिडिओ म्हणजे टाकावं हो, प्रत्येकानं एक असं काही काळ पाहतात की ह्या ह्या वेळेला त्यांचे व्हिडिओ घ्यायचे मग आता व्हिडिओ कावर नाहीये भरपूर जणांना भरपूर प्रश्न असतात पण असं म्हणजे काही नाहीये कारण आपलं काही बंधन नाही व्हिडिओसाठी किंवा व्हिडिओ बनवतो त्याच्यासाठी कोणतं बंधन नाहीये पण झालं असं कारण आपण देतोय सध्या मी प्रत्येक आजारांवरती आयुर्वेदिक औषध देते तर एक आनंद मिळायला लागला आहे जीवनामध्ये कुठंतरी की आपण आयुर्वेदिक औषधाने लोकांना ऑपरेशनपासून वाचवतो आहे ऑपरेशन न करता लोकांना आयुर्वेदिक औषध औषधांना आपण नीट करतो आहे म्हणजेच लोकांना शंभर टक्के रिझल्ट मिळतो आहे लोक ऑपरेशनपासून वाचवत आहेत तर याचा एक खूप मोठा आनंद आहे आणि हा उन्हाळा पण तर एवढा भयंकर आहे आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ना तुम्हाला सांगते मूळव्याध आणि मुतखडा ह्या आजारांची लोकं म्हणते पन्नास ते साठ टक्के लोकं ह्या आजाराने व्य म्हणजे ट्रसलेले आहेत तर ह्या लोकांसाठी म्हणजे एक सेवा करणं एक आमचं कर्तव्य आहे मोठं कारण जी आपण कर्तव्य हाती घेतलंय हे पण आपल्याला पार करणं करणं तेवढंच गरजेचं आहे कारण की रोजचे आपल्याला दहा बारा तरी माझी एकटीचे कुरिअर होतात आणि माझ्या बहिणीचे पण समजा दहा बारा असे रोजचे वीस पंचवीस कुरिअर आपले राहतात कारण रोज एवढे कॉल आणि एवढे मेसेज येतात कॉल तर पाचशेपर्यंत आम्हाला कॉल येत असतील कारण तीन नंबरवरती तर सारखे कॉल चालूच असतात जर कुणी जर आम्हाला कॉल लावायचा म्हटलं तर आमचा फोन त्यांना कधीच लागणार नाही कारण काही सारखाच व्यस्त असतं एवढं जर व्यस्त होऊन जर जीवनामध्ये कशी व्हिडिओ बनवायची आणि कसं काय आता जरी सध्या व्हिडिओ बनवत आहे पण मोबाईल सध्या फ्लाईट मोडवरती ठेवला आहे कारण व्हिडिओ जर बनवायचं म्हटलं तर तोपर्यंत दहा फोन येऊन जातात पाच मिनिटामध्ये कारण काही काही वेळा एवढे कॉल येतात की सोबत एक कॉल होईपर्यंत पाच पाच सहा सहा कॉल वेटिंगला असतात तर एवढं म्हणजे एक आनंद तर त्याच्यामध्ये मिळतो बरं का कारण आपण एवढ्या लोकांना नीट करतोय पण एक दुःखाचं पण त्यांच्यामध्ये गोष्ट आहे की आपण लोकांना नीट करतोय हे मात्र खरं आहे पण कितीतरी लोकांना हा त्रास होत असेल किती लोकांना याचं म्हणजे दुःख असेल की आम्हाला आजार आहे त्रास होतो आहे कारण खूप एक ज्यांना ऑपरेशन ज्यांनी केलेलं आहे किंवा ज्यांना करायचं आहे करणाऱ्याला पण तेवढीच भीती आहे ज्यांनी केलेलं आहे त्यांना डबल जर करण्याची वेळ आली ना तर त्यांची कोणती त्यांच्यावर वेळ असते हे फक्त तेच समजू शकतात कारण एक वेळ माझी पण अशी होती की मला पण डॉक्टरांनी अपेंडिक्स सांगितलं होतं ऑपरेशनसाठी मला नेण्यात आलं आणि डॉक्टर होते त्यांनी म्हणजे सोनोग्राफी वगैरे केली नव्हती फक्त कोणत्या भागामध्ये कसलं दुखतं आहे म्हणून विचारलेलं आणि सांगितलं की अपेंडिक्स दुखते तुमची ऑपरेशन करावं हो लागेल ऑपरेशनसाठी केल्याच्यानंतर डॉक्टर म्हणून तुम्ही वेळेस फक्त नाही म्हणून सोनोग्राफी करून पाहा तुम्ही कारण ते नगरचे स्पेशलिस्टचे डॉक्टर होते त्यांनी अपेंडिक्स सांगितलेला होता त्यानंतर मी पण सोनोग्राफी केली तर सोनोग्राफीमध्ये मुतखडा आम्हाला आढळून आला तर मुतखडा म्हणजे माझ्या किडनीमध्ये एकदम असं जाळं झालेलं होतं बारीक बारीक खड्यांचं तर डॉक्टर म्हटले याचं काय ऑपरेशन करता येणार नाही आहे होईल तर शक्यतो तुम्ही आयुर्वेदिक औषध घ्या आपण कधी स्वतः आणि आम्ही असे भरपूर पेशंटला औषध दिलेत की ज्यांचे ज्यांना दवाखान्यामधून सुट्टी दिलेली होती की यांचे नातेवाईकांना यांना कमीत कमी येऊन आता भेटून जातील कारण यांचे फक्त जीवनामध्ये चार पाच दिवस शिल्लक राहिले असे भरपूर लोक होते त्या लोकांना आम्ही औषधं दिले त्यांना दहा दहा वर्ष दहा दहा पाच पाच वर्षाचं आम्ही जीवदान दिलं तर मला एकच सांगायचं जा की जर आपल्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल कुणी जर आपल्यामुळे जीवनात जे गेलेलं जीवन आहे ते जर परत येत असेल कुणीतरी जीवनात हसतं खेळतं जीवन परत जागायला लागत असेल तर ह्याच्यापेक्षा आनंद कोणत्या गोष्टीमध्ये जास्त असू शकतो आणि जेवढी इंस्टाग्रामवरती मी व्हिडिओ टाकले तर सगळ्यांनी मी एकच सांगितलेलं आहे की तुम्ही व्हिडिओ तर टाकताय तुम्ही, तुम्ही तुम्हाला आम्ही औषध दिलं आहे मग प्रत्येकाने एक काम करा ना रिझल्ट तुम्हाला प्रत्येकाला येतोय आम्हाला पण माहिती तुम्हाला पण माहिती आहे पण एक काम करा फक्त की तुम्ही ज्यावेळेस आपण तुम्हाला औषध देतोय तर तुम्ही फक्त की आम्हाला रिझल्ट आला असा एखादा तरी तुम्ही मेसेज करा किंवा एखादा व्हिडिओ बनवून द्या